नम्र निवेदन आहे, अवकाळी पावसामध्ये कुणी सुद्धा बाहेर जाऊ नये. हा अरे लय मोठा पाऊस यायला लागला. सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती, अवकाळी पावसाचा धोका वाढत आहे. अशा पावसामध्ये विजा पडत असतात. पाऊस चालू असताना कुणीही घराबाहेर पडू नये. आपल्या पशुधनाचे सर्वांनी संरक्षण करावे. लोखंडी मेकांनी जनावरांना बांधू नये. दारामध्ये कुठलेही विनाकारण लोखंड पडणार नाही याची दक्षता घ्या, कारण हवेतून येणाऱ्या विजा ह्या लोखंडाकडे आकर्षल्या जातात. सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण झाडाखाली थांबू नये किंवा आपले जनावरांना झाडाखाली बांधू नये किंवा पाण्याचा साठा ज्या ठिकाणी असेल, जसे की शेततळे, विहीर अशा ठिकाणी थांबू नये, कारण ग्राउंड रेजिस्टन्स अशा ठिकाणी कमी असतो आणि हवेतील विजा त्या ठिकाणी आकर्षल्या जातात. सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या शेतामध्ये असणाऱ्या वीजवाहक तारांपासून सावधानता बाळगावी. कोणत्याही उघड्या तारांना हाताने स्पर्श करू नये किंवा विद्युतवाहक तारा तुटल्या असल्यास त्वरित जनमित्राशी किंवा संबंधित जाणकार व्यक्तीशी संपर्क साधावा. अगदीच पर्याय नसल्यास हातामध्ये, पायामध्ये आर्क रजिस्टर होईल अशा वस्तू वापरून, म्हणजेच स्लीपर चप्पल किंवा लाकडानी तारा बाजूला कराव्यात. आपल्या घराच्या जवळ किंवा आजूबाजूच्या परिसरात मोठा लोखंडी तुकडा किंवा रॉड किंवा पाईप असणार नाही याची दक्षता घ्या किंवा घरापासून काही अंतरावर मोठा लोखंडी तुकडा रोवून ठेवा, जेणेकरून परिसरातील वीज त्या ठिकाणी आकर्षित होईल.
सर्वांनी अवकाळी पावसात सुरक्षितता आणि सावधानता बाळगावी. बळीराजासाठी अतिशय सुखद धक्का देणारा हा पाऊस सुरू झालेला आहे. धन्यवाद.